परभणीकरांना माझं आव्हान हेच असणार आहे की लोकशाहीतलं पवित्र दान आज आपण करतोय आणि दान करताना आपण या ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्मरण करून, ज्या शिवसेना प्रमुखांनी ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला करण्यासाठी ज्या काही परिश्रम घेतलेत, ह्या परभणी जिल्ह्याला जे काही योगदान दिलेलं आहे तो अस्मरणीय आहे. आणि म्हणून परभणीकर हे निश्चितच आज बदलत्या परिस्थितीत मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून मला या ठिकाणी भरघोस मताने निवडून देतील, मला या ठिकाणी आत्मविश्वास आहे.
फर्स्ट टाइम वोटरसाठी काही आव्हान आहे का तुमचं?
नव्यानं ह्या ठिकाणी पहिली वेळेस मतदान करणाऱ्या माझ्या सर्व युवकांना, माझ्या मित्रांना, माझ्या बंधूंना या ठिकाणी मी अशी विनंती करीन की ह्या ठिकाणी सध्याची परिस्थिती लक्षात घेता, देशाची सगळी सध्या परिस्थिती लक्षात घेता, युवक हा एका <clears throat> उदासीन अवस्थेमध्ये आहे, कारण युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत आणि ह्या संधीचा सामना करण्यासाठी सर्व युवकांना मी विनंती करीन की आपण या ठिकाणी आपलं अमूल्य मत मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या ह्या ठिकाणी सरकारप्रती असलेला रोष व्यक्त करावा, हे आवाहन करतो. तर राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात. निवडणूक राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोप असे होऊ शकत नाही, परंतु राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना हे काहीतरी संवैधानिक असावेत किंवा ते एखाद्या विषयाला धरून असावेत, त्याच्यामध्ये काही सत्यता असावी. पण विरोधक बेफाम आरोप करत असताना त्यांना त्याच्या मनात आलं तसं बोलत होते, त्याच्या मनात आलं तसे आरोप करत होते. परंतु आजही माझं आव्हान आहे, आता निवडणूक संपत आली, म्हणजे आज मतदान होते, आजही मी म्हणेन तुम्ही की मला किमान 10% तरी त्याच्यामध्ये सत्यता तुम्ही समोर आणा पुराव्याशी, 90% मी सोडून देतो, तुम्ही म्हणताल ते मी स्वीकारायला तयार आहे. शेवटी आरोप विरोधासाठी विरोध म्हणून नाही करायचा. कोणाही आरोप करताना, कोणावर चिखल उधळताना आपण खूप संयम बाळगला पाहिजे, सत्यता तपासली पाहिजे आणि निश्चित तुमच्या आरोपाला मी स्वीकार केले आणि आपण या ठिकाणी जे दिले त्याचा मी कधीही तुमच्यासमोर आमने सामने करायला तयार आहे, एवढंच आपल्याला निमित्तानं सांगतो. यांची पूर्ण तयारी झालेली आहे, मोठ्या प्रमाणात मतदान पण झाले. मला अनेक फोन आले की पहिलं मतदान मी तुम्हाला केलं साहेब, आपला विजय हा निश्चित आहे. काही लोकांनी असं टाकलं आहे की 100% साहेब, माझं वरखेड म्हणून गाव आहे जालना जिल्हा तालुक्यात, तिथून 100% तुम्हाला मतदान होईल, अशा स्वरूपाच्या मला या ठिकाणी मेसेज आणि फोनवरून सुद्धा संदेश त्या ठिकाणी लोकांनी दिलेले आहेत. मी शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की ह्या सरकारनं जी काही आपली छळवणूक केली आहे, आपल्याला कृषी मालाला भाव नाही, उत्पन्न दुप्पट करतो म्हणजे त्याचं काही नाही, एक खताचे भाव वाढलेले, बियाण्याचे भाव वाढलेले, गॅसचे भाव वाढलेले, पेट्रोलचे भाव वाढलेले, ह्या सगळ्याचा सामना करता करता शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि त्याच भावनेतून आज शेतकरी या ठिकाणी आपल्या भावना ह्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून व्यक्त करतील असा आत्मविश्वास मला या ठिकाणी आहे. आणि मी आवाहनही करतो शेतकरी बांधवांना की या सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी आणि आपल्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी हीच एक सुवर्ण संधी आहे. आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो.